आणि गोळे बनवताना हाताला प्रत्येक वेळी तेल लावायचं आणि मग गोळा बनवायचा. आता मी मालवणी मसाला आहे म्हणून त्यामध्ये गरम मसाला किंवा दुसरं काही वापरणार नाहीये. एकदम मस्त असा घमघमाट सुटलाय. तर आता त्यातला एक गोळा काढून बघायचा शिजलाय की नाही ते. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज मी अशी आमटी दाखवणार आहे ती खायला तर एकदम भारी चविष्ट लागते, अगदी मटणालाही मागे टाकेल अशी ही आमटी होते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी मी कोणतीही डाळ, कडधान्य किंवा भाजी वापरणार नाहीये. आपल्या घरात जे साहित्य असतं ना त्याच साहित्यापासून ही आमटी बनते आणि एकदम भारी बनते. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तिखट म्हणजे हा माझा मालवणी मसाला आहे, चवीला मीठ, पाव चमचा हळद, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, थोडी कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्त घातली तरी चालेल. आता हे मिक्स करून घेऊया सर्व साहित्य, म्हणजे मीठ मसाला आपण जे घातलंय साहित्य सगळं एकजीव होऊन जाईल. हे बघा, त्यामध्ये घालूया एक चमचा तेल. आता हे सर्व साहित्य मिक्स करून झालंय. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून त्याचा घट्ट गोळा बनवायचा. तर आता मी हे थोडं थोडं पाणी घालून घेते. आपल्याला याचा घट्ट गोळा बनवायचा आहे. बेसनचं पीठ असल्यामुळे हाताला असं चिकटतं, तर हे असं चमच्याने काढून घ्यायचं म्हणजे सर्व येतं. अजून थोडंसं मी बेसन त्यामध्ये घालते, थोडंसं मला पातळ वाटतंय. तर यासाठी मी 1.5 वाटी बेसन वापरलं आहे. तुम्हाला जर पातळ वाटत असेल किंवा हाताला असं चिकटत असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून थोडंसं बेसन घालून त्याचा गोळा बनवू शकता. हे बघा, तर अजून मला थोडंसं चिकट वाटतंय, तर अजून थोडं मी बेसन त्यामध्ये घालणार आहे. जर तुम्ही कांदा जास्त वापरला ना तर पाणी एकदम कमी घालायचं, कारण कांद्यामध्ये जे पाणी असतं ते पीठ घातल्यानंतर आपण मळताना त्याला ते पाणी सुटतं आणि तो पिठाचा गोळा खूप असा ओला होतो. तर पाणी नाही घातलं तरी चालेल, तर घालायचं असेल तर थोडंसं घालायचं. जर समजा पातळ वाटलं तर अजून त्यामध्ये बेसन टाकायचं आणि गोळा घट्ट करून घ्यायचा. हा गोळा आता आपला झालाय. तर याचे आता गोळे बनवून घेऊया. तर त्यासाठी हे ताट घेतलंय मी, ताटाला थोडंसं तेल लावते म्हणजे चिकटणार नाही, आणि हाताला सुद्धा असं तेल लावून घ्यायचं. आणि आता ह्याचे गोळे बनवायचे, अगदी छोटे छोटे गोळे बनवायचे.
तर आता तुम्हाला सांगते, पिठामध्ये जास्त पाणी घालू नका. जेवढा कांदा असेल त्यामध्ये आधी बघा, घट्ट होत असेल तर पाणी अजिबात घालायचं नाही. जर सुकं वाटलं तरच थोडं पाणी टाकायचं. आणि गोळे बनवताना हाताला प्रत्येक वेळी तेल लावायचं आणि मग गोळा बनवायचा, म्हणजे ते हाताला चिकटणार नाही, एकदम व्यवस्थित गोल होतील. तर पहिलं मी एक वाटी घेतलं होतं बेसन, नंतर मी परत अजून त्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त बेसन घातलं, कारण मी थोडंसं पाणी घातल्यामुळे ते पातळ झालं, म्हणून मला परत बेसन घालावं लागलं. तर म्हणून तुम्हाला मी आता सांगितलं की पहिलं आधी कांद्यामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं घट्ट मळून घ्यायचं पाणी घालायच्या आधी, आणि लागलं तरच पाणी घालायचं. तर कढई ठेवली गॅसवर, आता त्यामध्ये घालूया 4 ते 5 चमचे तेल. तिकडे मी पाणी ठेवलंय उकळायला, आपल्याला त्यामध्ये वापरायचंय पाणी. तेल तापलंय, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, एक बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा याला. कांदा चांगला लाल झालाय, हे बघा, असा लाल करून घ्यायचा. त्यामध्ये घालायचं 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि ती सुद्धा अशी चांगली परतून घ्यायची. तर आता त्यामध्ये घालणार आहे मी खोबऱ्याचं वाटण. तर ते त्याच्यासाठी मी त्यामध्ये कांदा, खोबरं, आलं आणि लसूण हे वापरलेलं आहे. तर ते कसं बनवलंय ते तुम्हाला पटकन दाखवते. तर त्यासाठी इथे मी ओला नारळ किसून घेतलाय, त्यामध्ये घालण्यासाठी 2 कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत, 4 इंच आलं पातळ कापून घेतलंय आणि हे 2 लसणीचे कांदे ते मी वेगळे भाजणार आहे गॅसवर, त्यामुळे त्यांना सोलायच्या आधी ठेवलेलं आहे. तर एवढं साहित्य मी हे भाजून घेणार आहे. म्हणजे यापासून आपण कोणतीही भाजी म्हणा किंवा मटण, चिकन तुम्ही काहीही यापासून बनवू शकता आणि हे आठवड्यासाठी भाजून फ्रीजमध्ये ठेवू शकता, असं हे वाटण आहे. तर आता खोबरं भाजायला घेऊया. इकडे मी कढई ठेवली आहे. खोबरं भाजताना शक्यतो लोखंडी कढई वापरायची, म्हणजे काय होतं त्यामध्ये खोबरं चिकटत नाही आणि करपतही नाही. दुसरी कुठली कढई घेतली तर त्यामध्ये चिकटलं जातं आणि करपतं, तर याच्यामध्ये भाजायला बरं पडतं. तर इथे आता कढई ठेवली, तर कढईमध्ये तेल टाकूया 4 चमचे. तेल तापलंय, त्यामध्ये आता हे आलं कापून घेतलंय ते घालूया.
तेल मी जास्त घेतलंय कारण खोबरं खूप आहे म्हणून थोडं जास्त घेतलंय तेल. खोबरं थोडं कमी असेल तर तेल कमी घालायचं, जास्त लागत नाही तेल. आता आलं परतून झालं थोडं की हा कांदा घालायचा. बघा कांदा आणि आलं चांगलं लाल झालंय. आता त्यामध्ये खोबरं टाकायचं. तर आता हे खोबरं घालूया त्यामध्ये. आणि खोबरं भाजताना गॅस मिडियम ठेवायचा आणि खोबरं हे सतत असं हलवत राहायचं, परतत राहायचं, नाही तर काय होतं ते करपू शकतं. हे सतत असं करायला लागतं. हे बघा, हे असं ढवळत राहायचं. आणि ही लसूण सोलून आपण यामध्येही भाजू शकतो, पण काय होतं त्यापेक्षा मी आता ही लसूण गॅसवर भाजणार आहे, त्यामुळे काय होतं अजून चविष्ट होतं. म्हणजे तुम्ही असं भाजून घातलं ना तर ती वेगळी चव येते. त्यासाठी ही लसूण आता मी अशीच गॅसवर भाजणार आहे. लसूण अशी अलटून पलटून भाजून घ्यायची, म्हणजे ती चांगली भाजली जाते. तर ही बघा लसूण भाजून झाली आहे, हिला आता काढून घेते. तसंच हा दुसरा कांदाही भाजून घेते लसणीचा. तर बघा एवढं असं खरपूस मस्त भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा सुगंध पण छान सुटलाय. आता खोबरं भाजत आलंय आणि जेवणाला चव पण चांगली येते, म्हणून एवढं असं भाजून घ्यायचं. गॅस बंद करते आणि हे काढून घेते. तसंच कढईत ठेवलं तर ते खालचं खोबरं करपू शकतं, म्हणून याला काढून घ्यायचं. आणि आता ही लसूण जी भाजून घेतली आहे ती पण यामध्ये सोलून टाकूया. तर हे बघा पटकन सोलली जाते. तर हे बघा आता अशा प्रकारे सर्व लसूण ही सोलून त्यामध्ये टाकून घेते, म्हणजे खोबरं सुद्धा तेवढं थंड होईल. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. आता ही लसूण जी घातली आहे ना ती चांगली मिक्स करून घेते. आणि हे वाटण ना सर्व्हिसवाले ज्या मैत्रिणी असतात त्यांच्यासाठी याचा खूप उपयोग होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही आत्ताच व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण हे वाटण तुम्ही असं बनवून आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी फ्रीजरमध्ये नाही ठेवलं तरी फ्रीजमध्ये कुठेही ठेवलं तरी ते खराब होत नाही. हे आता मिक्स करून झालं. आता मी हे पाणी घालायच्या आधी वाटून घेणार आहे सुकं. पाणी घालायचं नाही, पाणी घातलं नाही की जरा जास्त दिवस चांगलं राहतं. तुमचा मिक्सर जर चांगला असेल ना तर सुकं खोबरं चांगलं बारीक वाटलं जातं. आणि आता थंडीचे दिवस आहेत म्हणजे वाटण चांगलं राहतं. ज्या घरात राहणाऱ्या बायका असतील त्यांनी रोजच्या रोज वाटण काढून केलं जेवण तरी चालतं.
तर हे बघा, एवढं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आणि अजिबात एक थेंबही पाणी घातलेलं नाही, त्यामुळे हे चांगलं राहतं. तर आता हे वाटण त्यामध्ये घालूया. तर हे मी 4 चमचे यामध्ये घातलंय वाटण. तर त्याला सुद्धा आता परतून घेऊया. त्यामध्येच घालूया हा मालवणी मसाला. तुमच्याकडे कोणता मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आता मी मालवणी मसाला आहे म्हणून त्यामध्ये गरम मसाला किंवा दुसरं काही वापरणार नाहीये, कारण त्यामध्ये सर्व साहित्य पहिलंच घातलेलं आहे. चवीला मीठ आणि आता हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, तर इथे पाणी चांगलं उकळलेलं आहे, ते आता यामध्ये ओतूया. एकदम मस्त असा घमघमाट सुटलाय. तर आता तुम्हाला किती जाड हवं, किती पातळ हवं त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. जरा ते गोळे शिजण्यासाठी थोडं जास्तच पाणी घालायचं, शिजल्यानंतर ते पाणी थोडं कमी होतं. तर त्यामध्ये अजून मी थोडं पाणी ओतते, त्याला चांगली उकळी येऊ दे. तर हे बघा, अशी उकळी आली पाहिजे. तर आता त्यामध्ये हा एक एक गोळा सोडायचा. घालून झाल्यावर याला अलगद हाताने जरा हलवून घ्यायचं आणि याला आता झाकण ठेवून 7-8 मिनिटं चांगलं शिजायला द्यायचं. तर हे बघा, शिजल्यावर असे गोळे वरती येतात, घातले तेव्हा खाली गेले होते. तर आता त्यातला एक गोळा काढून बघायचा शिजलाय की नाही ते. तर हे शिजत आले आहेत. हे बघा, शिजले ना गोळे की ते घट्ट होतात. तर आता तुम्हाला मी एक काढून दाखवलाय. हे बघा, एकदम घट्ट झालेले आहेत, म्हणजे ते शिजले आहे. आणि शिजल्यावर त्यांचा आकारही मोठा होतो. बघा किती छोटे होते आणि आता शिजल्यावर किती मोठे झाले आहेत. तर आता हे आपलं तयार झालं आहे. तर आपण गॅस बंद करूया. तर बघा किती मस्त आणि झणझणीत अशी आपली आमटी तयार झाली आहे. एकदम भारी लागते. तुम्ही जर अजून बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.